तुम्ही कुठलीही गोष्ट विकत घेण्याआधी त्याची एक्सपायरी डेट चेक करता का? आणि करत नसाल तर आजपासून ही सवय स्वतःला नक्की लावा. का ते सांगते. हॅलो, हाय, नमस्कार. मी साक्षी राऊत आणि आज तुम्हा सगळ्यांना मला एक फार महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते. परवाच्या दिवशी मी एका किराणा शॉपमध्ये गेले आणि तिथे मला मून शेप ब्रेडचं पॅकेट दिसलं. ते ॲक्च्युली मला विकत घ्यायचं होतं, पण मला सवय आहे की नेहमी विकत घेताना मी कुठल्याही गोष्टीची एक्सपायरी डेट आधी चेक करते आणि तेच मी करायला गेले तेव्हा मला असं कळलं की त्या पॅकेटवर जी लिहिलेली डेट होती ती होती 5/7/2024. म्हणजे ती डेट गेलेली होती तरी स्टील ते पॅकेट तिथेच होतं शोकेसमध्ये विकण्यासाठी. बरेच कस्टमर्स माझ्या आधी येऊन गेलेले असे सुद्धा असतील ज्यांनी ती एक्सपायरी डेट चेक न करता ते पॅकेट्स विकत घेतले असतील. बरेचदा असं होतं की या एक्सपायरी डेट्स चेक न केल्यामुळे तुम्हाला फूड पॉयझनिंग देखील होऊ शकतं. तर हा इन्सिडेंट तुमच्यासोबत होऊ नये असं मला वाटतं आणि म्हणूनच ही गोष्ट मला तुम्हाला शेअर करावीशी वाटली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सकाळी मी आणि माझा मित्र एका ठिकाणी चहा प्यायला गेलेलो होतो आणि तिथे त्याने 3-4 माउथ फ्रेशनर्स घेतले. त्याला कदाचित सवय आहे, त्याला मळमळ वाटतं तेव्हा तो हे माउथ फ्रेशनर्स खात असतो किंवा आणखी काही गोष्टी तो खात असेल, I don't know. पण त्या माउथ फ्रेशनरपैकी एक त्याने मलासुद्धा दिलं की घे ना, ट्राय करून बघ. मी कधीच खात नाही, पण मी ते घेतलं आणि मला अर्ध्या एक तासाने त्याचा मेसेज आला की ते खाऊ नकोस. का तर त्याची चव फार विचित्र लागते आहे, ते एक्सपायर्ड झालेलं आहे. आणि ते पॅकेट माझ्याजवळ इथे आहे, त्याचं नाव आहे मधुराज मस्ताना. ॲक्च्युली हे माउथ फ्रेशनर मी आधी कधीही ट्राय केलेलं नाही आहे आणि thank God मी ते खाल्लेलंही नव्हतं. त्याचा मेसेज आला तेव्हा मी यावर एक्सपायरी डेट वगैरे चेक केलेली, पण यावरती कुठेही दिली नाही. इनफॅक्ट त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग डेट असं लिहिलेलं आहे, पण त्याच्या खाली लिहिलं आहे पलक एंटरप्रायझेस कोटा, म्हणजे त्यांनी एक्सपायरी डेट दिलेलीच नाही. होऊ शकतं या छोट्या छोट्या गोष्टींवर एक्सपायरी डेट दिलेली नसतही असेल, पण तुम्ही कुठलीही गोष्ट यानंतर विकत घेण्याआधी त्यावर एक्सपायरी डेट नक्की चेक करा. एखाद्याचा जीवसुद्धा या गोष्टींमुळे जाऊ शकतो. जर मला असे एक्सपायरी डेट गेलेले प्रोडक्ट जर शॉपमध्ये दिसू शकतात तर बऱ्याच शॉपमध्ये, बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच सिटीजमध्ये असं होतच असेल. So be careful and be alert.